राजू अलकोड शहर भाजपचे आम्ही एकोणीसशे सत्त्याण्णवपासून कार्यकर्ते आहे. पक्षाचा पहिल्यापासून आम्ही काम करतो आणि आता या Solapur शहरामध्ये राजू अलकोड शहर भाजपचे आम्ही एकोणीसशे सत्त्याण्णवपासून कार्यकर्ते आहे. पक्षाचा पहिल्यापासून आम्ही काम करतो आणि आता या Solapur शहरामध्ये जवळजवळ चाळीस वर्ष काँग्रेस पक्षाच्या जे आमच्या समाजाचा जे मागं लागलं होतं ती आता संपुष्टात आलेलं आहे. म्हणजे आता चाळीस वर्षापर्यंत काँग्रेसने काही केलेलं नाही या मोची आमच्या मोची समाजामध्ये. म्हणून सर्व तरुण वर्ग आणि मोची समाजातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ का लोक आता सुज्ञ झालेले आहेत आणि सर्व भाजपलाच मतदान करणार असं आमचं सर्व ठरलेलं आहे. आमचे भाजपप्रेमी मोची समाज.
मतदारांची संख्या सत्तर ते पंच्याहत्तर हजार आहे मध्यमध्ये.
मध्यमध्ये आणि नाही, एकूण मध्यम मध्यमधलं सांगतो मी, तर तेवढं त्यात आम्ही जास्तीत जास्त रामभाऊ सातपुते यांना मतदान व्हावं आणि त्या हिशोबानेच आम्ही सर्व सण आमचे जे सर्व जे श्रेष्ठ सगळे जे मंडळी आमचे सगळ्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि ते सक्सेस करणार आम्ही.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.